श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी समर्थांच्या कृपेने आज ती वेळ आली आहे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होण्याची आणि म्हणूनच स्वामींनी तुझ्यासाठी खास हा मंत्र पाठवला आहे. एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून स्वामींनी तुला निवडले आहे आशीर्वादासाठी आणि म्हणूनच हा मंत्र तू पूर्णपणे ऐक, अर्धवट ऐकू नको, कारण तुला फळ मिळणार नाही. म्हणूनच हा मंत्र तू संपूर्ण ऐक. तर मंडळी, स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न झाले आहे तेव्हा चिंता करणं बंद करावं, कारण एकदा का स्वामी आपल्या जीवनामध्ये समाविष्ट झाले की मग त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टी शक्य होतात. आज स्वामी तुझ्या दारात स्वतः आले आहेत तुला आशीर्वाद देण्यासाठी. त्यांचे मोकळ्या मनाने स्वागत कर. स्वामी समर्थ म्हणतात, काही वेळात तुझ्या घरात अतिशय आनंद येईल. सुख आणि समृद्धीने तुझे घर व्यापून जाणार आहे. तुला प्रचंड धन मिळणार आहे. तुझ्या खात्यात प्रचंड रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे तू तयार राहा. सुखाच्या नंतर दुःख आणि दुःखाच्या नंतर सुख ही जगाची रीतच आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात, तू खूप रडलास, त्रागा करून घेतलास आणि तू माझा धावा देखील केलास. सांगत होतास तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण करा. तुला रडताना मी पाहिलं आहे. लोक तुला हसले, कमी लेखलं. आता वेळ आली आहे उत्तर देण्याची आणि आता तू एकटा नसणार आहेस. मी तुझ्या आजूबाजूलाच उपस्थित असणार आहे. अख्खं विश्व जरी तुझ्या विरुद्ध गेलं तरी तुझे काहीच नुकसान होणार नाही, कारण स्वामींचं अस्तित्व तुझ्यासोबत आहे. तू मनाला विचार केलास, सर्व काही संपलं आता, तू खूपच खचून गेलास. त्याच क्षणी मी तुझ्यासोबत होतो. तुला जे मिळालं नाही ते मी आता तुला देणार आहे. तुझ्या हातातून निसटले गेलं आहे तेच मी तुला पुन्हा देणार आहे. फक्त भरोसा ठेव माझ्यावर, माझ्या आशीर आशीर्वादावर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर. आज तुझ्या नशिबाचे फासे बदलणार आहेत. आयुष्य नव्याने सुरू होईल, जिथे फक्त आनंद, सुख आणि समाधान आहे आणि संकटे, अडचणी, अडथळे कुठल्या कुठे पळून जातील. लोक आश्चर्यचकित होतील, हे कसे काय झाले? विचार करतील, कसे घडले, कोणाच्या आशीर्वादाने घडले? आणि तू आनंदाने सांगशील, स्वामी समर्थांनी माझ्या जीवनाचे फासेच बदलले. तुमच्या घरात प्रचंड पैशाचे आगमन होईल. तुम्हाला जेवढं मिळ मिळत होतं त्याच्या दुप्पट यायला लागेल. कर्ज नष्ट होतील, तणाव जीवनातून हद्दपार होतील, मुलाबाळांना सुख लागून त्यांचे भविष्य सुधारेल, तुझं घर हसू लागेल. नकारात्मकता निघून जाऊन रोजची सकाळ नवीन आशेचा किरण घेऊन येईल. तुझ्याकडे संध्या स्वतःहून चालत येतील आणि तू फक्त होकार दे. स्वामी म्हणतात, तुझ्याकडे तुझ्या प्रिय लोकांनी पाठ फिरवली असेल, पण मी तुझ्यावर सतत लक्ष ठेवून राहील.
तुझं संरक्षण करेल. तुला ज्यांनी सोडले त्यांची तुला आवश्यकता भासणार नाही, कारण मी स्वतः तुला यशाच्या उच्च शिखरावर ठेवायला आहे आलो आहे. आता जे काही तुझ्या आयुष्यात होईल ते अतिशय छान आणि शुभ असेल आणि जे तुला त्रासदायक असेल ते आपोआप दूर जाईल. जे तुझं आहे, ज्याचा तू हकदार आहेस, ते मी तुझ्यासाठी घेऊन येणार आहे आणि जे नाही ते तुला त्रास देणार नाही. बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या यशाची आणि योग्य वेळेची वाट पाहण्याची आणि तू आता यशाचे सर्व दरवाजे पार करणार आहेस. तुला प्रचंड धन आणि पैसा मिळणार आहे. आजपर्यंत जे तुला मिळाले नाही तेही भगवंत तुला देऊन तुझ्या सर्व त्रासातून, दुःखातून तुझी सुटका करणार आहे. त्यामुळे हा मंत्र तू नक्की ऐक आणि जीवनाचे कल्याण करून घे. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. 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 ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.